बातमीकडे आता बातमी आहे पिपाणी या निवडणूक चिन्हासंदर्भात. निवडणूक आयोगानं अपक्ष उमेदवारांच्या चिन्हांमधून पिपाणी चिन्ह गोठवलेलं आहे. नाशिकमधल्या भगरे पॅटर्न नंतर शरद पवारांनी या संदर्भात आयोगाकडे तक्रार केली होती आणि या तक्रारीवर निवडणूक आयोगानं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. पिपाणी चिन्ह असल्यामुळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला फटका बसलेला होता आणि त्यानंतर त्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार सुद्धा केली होती आणि या तक्रारीची दखल निवडणूक आयोगानं घेतलेली आहे आणि हा मोठा निर्णय घेतलाय. तर निवडणूक आयोगानं पिपाणी हे चिन्ह गोठवलेलं आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं चिन्ह हे तुतारी वाजवणारा माणूस आहे, मात्र पिपाणी आणि तुतारी यामध्ये गोंधळ झाल्यामुळे शरद पवार यांच्या पक्षाला फटका बसलेला होता आणि त्यानंतर त्यांनी तातडीनं निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली होती आणि त्या तक्रारीनंतर त्याची दखल घेत आता हे चिन्ह गोठवण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण कवडे यांच्याकडून. किरण, का अधिकचे अपडेट्स आहेत? शरद पवारांची तक्रार आणि त्यानंतर आता हा मोठा निर्णय झालेला आहे.
निश्चितच आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये दिंडोरी लोकसभा मतदारसंघात एक अपक्ष उमेदवार होते, जे महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते भास्कर भगरे, त्यांच्या नावाशी साधर्म्य असणारे बाबू भगरे हे अपक्ष उमेदवार होते आणि त्यांनी तुतारी हे चिन्ह घेतलं होतं. तिसरी पास असणाऱ्या व्यक्तीला या निवडणुकीमध्ये तब्बल 1 लाखावर मतं मिळाली होती, केवळ या चिन्हामुळे मिळाली होती. त्यामुळे शरद पवारांनी देखील या निवडणुकीची दखल घेतली आणि कुठेतरी हा फटका विधानसभेच्या निवडणुकीत बसू शकतो म्हणून त्यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या आधारे, याचिकेच्या आधारे खरं तर निवडणूक आयोगाने निर्णय घेतलेला आहे की हे चिन्ह गोठवण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु आपण जर निर्णय बघितला तर राज्य निवडणूक आयोगाने हा निर्णय घेतला आहे. त्याचे सचिव जे आहेत सुरेश काकानी यांनी 16 जुलैला तो आदेश दिलेला आहे आणि आदेशात म्हटलेलं आहे की तुतारी आणि ज्याला आपण इंग्रजीमध्ये ट्रम्पेट असं म्हणतो आणि दुसरं जे आहे तुर्रा, ज्याला आपण तुतारी असं देखील म्हणतो, हे दोन जे चिन्ह आहेत हे गोठवण्याचा निर्णय राज्य निवडणूक आयोगाने घेतलेला आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर लोकसभेची पुनरावृत्ती ही विधानसभेत होऊ नये, त्यामुळे आपल्याला फटका बसू नये यासाठी शरद पवारांनी तक्रार केली होती आणि त्यानंतर निवडणूक आयोगानं पिपाणी हे चिन्ह गोठवलेलं आहे. तर आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय, साताऱ्यामध्ये पिपाणीला 37,062 मतं मिळालेली होती. शरद पवार गटाच्या उमेदवाराला 32,000 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. दिंडोरीमध्ये पिपाणीला
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.